ये कैसे हो गया? नौ बच्चों की मौत कैसे हो गई?
ये सरकार जाने, फार्मेसी डिपार्टमेंट जाने, ड्रग कंट्रोल बोर्ड जाने कि वो क्यों हुआ।
पोस्टमार्टम के लिए किसी ने पूछा ही नहीं।
जी, दस अक्टूबर को मेरे बच्चे का बर्थडे था. अफसोस कि लेकिन वो दिन ही नहीं आ पाया.
एका खोकल्याच्या सिरपनं देशातील दोन राज्यांना हादरवून सोडलंय. राजस्थान आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये मागील काही दिवसात मुलांच्या मृत्यू आणि आजारपणाच्या घटना समोर आल्यात आणि त्यामागे एकच कारण, औषधाचं विषारी सत्य. नेमकं प्रकरण काय, पाहुयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका, आपण पाहताय news eighteen lokmat. मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यातील पारसिया तालुका इथे सात सप्टेंबरपासून मुलांना ताप आणि सर्दीची लक्षणं दिसून आली. डॉक्टरांनी खोकल्याचं सिरप दिलं आणि औषध घेतल्यानंतर काही दिवसांमध्ये मुलांच्या मूत्रपिंडाचं कार्य निकामी झालं, त्यांच्या किडन्या फेल झाल्या. आतापर्यंत अकरा ते चौदा मुलांचे मृत्यू झालेत, तर काहींची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. यामध्ये सरकारी रुग्णालयातील बालरोग तज्ज्ञ असणारे डॉक्टर प्रवीण सोनी यांनी हे कफ सिरप प्रिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलं. आमचे प्रतिनिधी जेव्हा त्यांच्याशी बातचीत करत होते तेव्हा त्यांनी जबाबदारी नाकारली आणि ती जबाबदारी शासनावर झटकली आहे.
जो पहले आज बीस दिन पहले एडवाइजरी आई थी नागपुर से, तो उसमें मैंने दवा बंद कर दिया और मेरे को ये नहीं मालूम उसके फार्मूलेशन के अंदर कौन सा कंटेंट दिया जाता है जिससे कि दवाइयाँ बनाई जाती है, किसका डाइल्यूशन कैसा रखा जाता है। ये फार्मेसी डिपार्टमेंट का काम है, डॉक्टर का काम नहीं है।
सर एक अभी ये कैसे हो गया? नौ बच्चों की मौत कैसे हो गई?
ये सरकार जाने, फार्मेसी डिपार्टमेंट जाने, ड्रग कंट्रोल बोर्ड जाने कि वो क्यों हुआ। आप दवाई बनाने वाली फैक्ट्री से बात करिए, दवाई जो वहाँ पर सप्लाई करते हैं उनसे बात करिए, ना कि डॉक्टर से बात करेंगे। डॉक्टर को क्या मालूम कि कौन सी दवाई।
तर राज्य आरोग्य विभागानं तामिळनाडू आणि हिमाचल प्रदेश सरकारांना पत्र लिहून कोल्ड्रिफ आणि नेक्सा डी एस या सिरपचं उत्पादन थांबवण्याचे आदेश दिलेत. या दोन्ही औषधांचे तेरा नमुने हे प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आले. तर दिल्लीतील I C M R आणि भोपाळच्या आरोग्य विभागाची सगळी टीम ही छिंदवाड्यामध्ये घराघरात जाऊन सर्वेक्षण करतीये. दररोज एकशे वीस मुलांची तपासणी सुरू आहे. तर आतापर्यंत चार हजार सहाशे अठ्ठावन्न मुलांची तपासणी ही झालेली आहे. कोल्ड्रिफ हे सिरप श्रीसन फार्मास्युटिकल्स या कंपनीकडून येतं. ही कंपनी कांचीपुरम तामिळनाडूमधली आहे. तर नेक्सा डी एस हे सिरम हिमाचल प्रदेशमधील एक प्रायव्हेट कंपनी बनवते, जी फक्त अठरा महिन्यांआधीच हे सिरप बनवायला जिने सुरुवात केली आहे. छिंदवाड्यातील प्रकरणामध्ये विशेषतः एस आर थर्टीन बॅच ही संशयित मानली जाते. Director General of Health Service यांनी सगळ्याच राज्यांना या संदर्भामध्ये सावध राहण्याचे निर्देश दिलेत.
मध्य प्रदेशानंतर आता राजस्थानमध्ये देखील अशी धक्कादायक घटना समोर आली. अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर रोजी Rajasthan medical services corporation limited म्हणजे आर एम एस सी एल कडे तक्रार आली की काही मुलं खोकल्याचं सिरप घेतल्यानंतर आजारी पडली आहेत. हे सिरप बनवलंय जयपूर स्थित कायसन्स फार्मा कंपनीने. संशयित बॅचेसचा नंबर आहे के एल पंचवीस ऑब्लिक एकशे सत्तेचाळीस आणि के एल पंचवीस ऑब्लिक एकशे अठ्ठेचाळीस. या दोन्ही बॅचचे नमुने स्टेट ड्रग टेस्टिंग लॅबोरेटरीमध्ये पाठवले गेले आहेत. एक लाख तेहतीस हजारपेक्षा जास्त रुग्णांना आत्तापर्यंत जूनपासून हे सिरप वितरित करण्यात आलं होतं, पण याआधी अशी कोणतीही तक्रार आली नाही. राजस्थानच्या आरोग्य सचिव गायत्री राठोड यांनी सांगितलं की दोन हजार सतरापासून या सिरपच्या सुमारे एक पूर्णांक तेहतीस लाख बाटल्या या रुग्णांना दिल्या गेल्या, पण पूर्वी अशी तक्रार कधीच आली नव्हती. आता आर एम एस सी एलने तीन सदस्यीय तपास समिती नेमली आहे आणि संपूर्ण सिरप हे वितरण त्याचं बंद करण्यात आलंय. याच्यामध्ये काय तांत्रिक शक्यता असू शकते? तर तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की अशा घटनांमध्ये प्रामुख्याने दूषित रसायन म्हणजे diethylene glycol D E G किंवा इथिलीन ग्लायकोल ई जी हे आढळतात. हे दोन्ही रसायनं स्वस्त सबस्टिट्यूट म्हणून वापरली जातात, पण शरीरासाठी ही प्राणघातक असतात. डब्ल्यू एच ओने याच कारणामुळे दोन हजार बावीसमध्ये गाम्बिया, उझबेकिस्तान आणि कॅमेरून येथे मुलांच्या मृत्यूच्या घटनांबाबत भारतीय कंपन्यांवर कारवाईची शिफारस देखील केली होती. यामध्ये अनेक विरोधाभास आणि अडथळे देखील दिसून आलेत. केंद्र सरकारच्या डी जी एच एस अहवालानुसार काही नमुन्यांमध्ये कोणतीही दूषणता आढळून आली नाही. नमुने गोळा करताना, वाहतूक करताना आणि विश्लेषणाच्या पद्धतीमध्ये फरक असल्याने निष्कर्ष वेगळे असू शकतात असा अंदाज बांधण्यात येतोय. या सगळ्यांमध्ये अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. यामध्ये दोन चिमुकल्या मुलांचा मृत्यू झाला. त्यांच्या घरच्यांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
जी, दस अक्टूबर को मेरे बच्चे का बर्थडे था.
हम्म
अफसोस की लेकिन वो दिन ही नहीं आ पाया
हम्म सरकार अब पाबंदी लगा रही है कोल्ड ड्रिप पे।
जब नौ बच्चे ख़त्म हो चुके हैं और आधे से ज़्यादा तो सीरियस हैं.
हम्म
वही तो मैं सरकार से पूछना चाहती हूँ कि उसका क्या, जो बच्चे हमारे जा चुके हैं, मासूम बच्चे, छोटे छोटे, इतनी तकलीफ में, इतने दिन हम उसको वहाँ नागपुर में लेकर रहे हैं, हम जानते हैं कि हमने कैसे उसको लेकर रहे हैं.
हम्म
वेंटिलेशन पे देखा हमने उसे, कोमा में भी जा चुका था.
ऐसा स्पष्ट मैडम ने ये नहीं बताई कि आपने जो दवाई पिलाए उससे हुई। उनने इतना स्पष्ट बोल दी थी कि इसको जब से, मैंने कहा ये प्रॉब्लम कब से हुई, तो बोले ये आपकी जब से बच्चे की तबीयत खराब हुई है जब से इसको ये प्रॉब्लम है।
अच्छा, आप ये बताइए, एक भी बार प्रशासन के किसी व्यक्ति ने आपसे पूछा पोस्टमार्टम के लिए?
नहीं सर, नहीं, कोई ने नहीं पूछा।
नहीं पूछा।
जी नहीं।
आपको मतलब अच्छे से याद करके बताइए।
नहीं सर।
पोस्टमार्टम के लिए किसी ने पूछा ही नहीं, क्योंकि अभी हमें प्रशासन के एक एस डी एम है, वो कह रहे थे कि परिवार वालों ने मना कर दिया।
नहीं। नहीं सर, अपने पास कोई नहीं आया सर।
नहीं, हमने पूछा ही नहीं उन लोगों ने।
हाँ।
नहीं पूछा।
प्रशासनाने सांगितलंय की तपास पूर्ण होईपर्यंत कोणताही निष्कर्ष काढला जाणार नाही. मात्र बाजारातलं औषध तात्काळ मागे घेण्यात आलंय. आता इथे मोठे प्रश्न उपस्थित होत आहेत. औषध दूषित होतं का की उत्पादन प्रक्रियेमध्ये चूक झाली? औषध नियंत्रण संस्था वेळेवर तपास करत नाहीयेत का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची जबाबदारी कोण घेणार? एक साधं औषध, पण त्यामागं आहे हजारो कुटुंबाची भीती, अविश्वास आणि मृत्यूचं भय. हे प्रकरण फक्त मध्य प्रदेशमधील छिंदवाडा किंवा राजस्थानपुरतं मर्यादित राहिलं नाहीये. ही भारताच्या औषध नियमन व्यवस्थेवरची मोठी चाचणी आहे. ज्या देशातून औषधं जगभर जातात त्याच देशामध्ये आज औषधांवर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. औषध जर जीवन वाचवणार नसेल तर ते विष ठरतं आणि जर तपासामध्ये दोष सिद्ध झाले तर हा फक्त एक औषध अपघात नाहीये, तर प्रणालीचं हे अपयश ठरणार आहे. आरोग्य मंत्रालयाने पुन्हा एकदा कडक इशारा दिलाय. मुलांना स्वतःहून कफ सिरप देऊ नका, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं विकत घेऊ नका, कारण मुलांमध्ये होणारे बहुतांश खोकला थंडीचे आजार हे आपोआप बरे होतात. दोन वर्षाखालील मुलांना ही औषधं कधीही देऊ नयेत. पाच वर्षापर्यंत देखील डॉक्टरांच्या शिफारसीशिवाय ही औषधं देऊ नयेत आणि मोठ्या मुलांमध्ये वापर करताना देखील कडक देखरेख आवश्यक आहे. आपल्याला घडलेल्या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आपल्या आसपास जर अशा घटना कधी झालेल्या असतील तर त्या दुर्लक्षित करू नका. कमेंटमध्ये आम्हाला लिहा आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा news eighteen lokmat.